नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 25 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 3584 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1250, जास्तीत जास्त 1500 रुपये. पुणे मांजरी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील पुणे मोशी आवक 662 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7350 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वतंत्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.